Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शाळेतील मुख्याध्यापकाच्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत चौकशीची मागणी. Ahilyanagar येथील अंजुमन तरक्की उर्दू ट्रस्टच्या जदीद उर्दू प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक यांच्यावर शाळेतील आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप करण्यात आला आहे. शाळेच्या शिपाई कर्मचारी खान आसिफ सुलेमान यांना गंभीर गुन्ह्यात अटक होऊन ते 2 महिन्यांपेक्षा अधिक काळ जेलमध्ये असताना त्यांचे वेतन नियमबाह्य पद्धतीने मंजूर करून शासन नियमांचे उल्लंघन केल्याचे उघड झाले आहे. अर्जदार शेख निसार अब्दुल रज्जाक, अंजुमन तरक्की उर्दू ट्रस्टचे आजीव सभासद यांनी पोलीस अधीक्षकांकडे निवेदन देत या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हा नोंदवण्याची मागणी केली आहे. सदर शिपाई खान आसिफ सुलेमान यांना 9 ऑक्टोबर 2023 रोजी भिंगार कॅम्प पोलिसांनी अटक केली होती. ते डिसेंबर 2023 पर्यंत जेलमध्ये होते. नियमानुसार कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला 3 दिवसाहून अधिक काळ जेलमध्ये असल्यास त्याला निलंबित करून त्याचे वेतन थांबविण्याची प्रक्रिया राबवली जाते. परंतु मुख्याध्यापक यांनी हे नियम धाब्यावर बसवून त्यांचे वेतन मंजूर करून शासनाच्या नियमांची पायमल्ली केली आहे. मुख्याध्यापकांनी शाळा प्रशासनाला व शासनाला योग्य ती माहिती दिली नाही. त्याऐवजी त्यांनी शिपाईला संरक्षण देत शासनाच्या निधीतून आर्थिक अपहार केला. हा प्रकार शाळा प्रशासनातील भ्रष्टाचाराचा नमुना आहे, असे तक्रारकर्त्याचे म्हणणे आहे. तक्रारदार शेख निसार यांनी पोलीस अधीक्षकांना सदर प्रकरणात सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची विनंती केली आहे. तसेच सामाजिक क्षेत्रात असे गैरप्रकार थांबवण्यासाठी ठोस पावले उचलण्याची गरज असल्याचेही त्यांनी नमूद केले आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.